मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, मी जेव्हा आज बोलतो तेव्हा जवळपास पंधरा दिवस होत आहेत, पंधरा दिवस होत आहेत अजितदादा पवार यांना आपल्यामधून जाऊन आज पंधरा दिवस होत आहेत. जे झालं ते खरंच खूप वाईट झालं. विमान अपघातामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री यांचा मृत्यू होतो, ही खरंच देशाला हळहळ आणणारी अशी घटना महाराष्ट्राने अनुभवली आणि त्यावर आता वेगळे वेगळे अंदाज पवार परिवारातूनच व्यक्त होतात. काल परवा रोहीत पवार यांनी जी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामधून जे काही त्यांच्या शंका किंवा त्यांना त्याबद्दल असलेलं त्यांचं अनुमान हे त्यांनी अख्ख्या देशासमोर मांडलं आणि त्याच्यातून हे दाखवलं त्यांनी की अजितदादा पवार यांचा घातपात झालेला आहे, अपघात नाही. आणि त्यासाठी म्हणून जे काही पूरक दाखले त्यांना द्यायचे होते ते सुद्धा त्यांनी वेळोवेळी आपल्या भाषणातून, आपल्या त्या पत्रकार परिषदेतून देशासमोर मांडले. सुरुवातीला ज्या दिवशीच अजित पवार यांचा अपघात झाला त्या दिवशीच शरद पवार यांनी सांगून टाकलं की हा घातपात नाही, खरंच अपघात आहे. आणि शरद पवारांसारखी एवढी मोठी व्यक्ती जेव्हा या घटनेला अपघात म्हणते तर तेव्हा आपला सर्वांचा विश्वास हाच आहे की खरंच हा घातपात नसेल, हा अपघातच आहे. कारण पवार साहेबांनी आतापर्यंतच्या हयातीमध्ये असे अपघात आणि घातपात खूप अनुभवले आहेत. कारण रोहीत पवार यांनी जेवढं पीठ नाही खाल्लं तेवढं मीठ शरद पवारांनी खाल्लेलं आहे. त्यामुळे एकंदरीत ह्या आज्या नात्यांमधला हा एकमेकाबद्दलच्या शंका कुशंका ह्या राज्यातील जनतेला एक संभ्रमात पडत आहेत. पंधरा दिवस होऊन गेले, अजितदादा पवारांच्या सुविद्य पत्नी सुनेत्राताई ह्या राज्याच्या उपमुख्यमंत्री झाल्या, पदभार घेतला, दिल्ली वारी झाली, उद्या आजपासून त्या आपल्या कामाला लागल्या आणि अशातच या आज्या नात्यांमधला हा एकमेकांचा विसंवाद हा राज्यातील जनतेला संभ्रमात पाडण्यासारखा आहे. खरं म्हणजे ही घटना व्हायला नकोच होती, पण जे घडलं त्यावर आता ज्या काही काथ्याकूट चालू आहे त्यामुळे राज्यातील जनता संभ्रमात आहे. कित्येकांना हा अपघात घातपात वाटतो, पण खुद्द शरद पवारांनी जेव्हा हा घातपात अपघात आहे, हा घातपात नाही, हा अपघातच आहे असं जेव्हा सांगितलं तेव्हा आपण विश्वास कोणावर ठेवायचा?
कारण शरद पवारांवर विश्वास ठेवायचा तर त्यांच्या नातवांनी जे काही काल मांडलं ते वेगळं वाटते. शरद पवारांना बाबतीत किंवा त्यांना जे काही वाटते ते त्यांनी मत मांडलं आणि त्यावर ज्या काही चर्चा आता सध्या होत आहेत त्या खरंच राज्यातील जनतेला दुखावणाऱ्या आहेत. एकंदरीत राज्यामध्ये या अजित पवारांच्या मृत्यूबद्दल जी काही तीव्र भावना जनमानसामध्ये आहेत, पक्षामध्ये आहेत, त्यामुळे निश्चितच पक्षामध्ये कलह निर्माण झालेला आहे. आणि अशा परिस्थितीत आगामी काळामध्ये राज्यसकट चालवताना राष्ट्रवादी अर्थात अजित पवारांच्या पक्षाला आता यापुढे सुनेत्राताईच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राज्यसकट चालवावं लागेल. तर पुढच्या संभाव्य निवडणुकीच्या अनुषंगानं राज्यसभेवर शरद पवारांना पोहोचवायचं आहे, त्यांना पुन्हा त्याच्यामध्ये बसवायचं आहे, त्यासाठी म्हणून जे काही गठबंधन आगामी काळात करायचं आहे त्यासाठी शरद पवारांना जे काही संख्याबळ लागते ते कमी पडणार आहे. आणि त्यासाठी म्हणून पवार परिवारामध्ये गेल्या आठवड्यात जे काही बारामतीमध्ये जे काही बैठकी झाल्या आणि बारामतीमध्ये त्यांचं जे ब ब ठिकठिकाणी घरात बसणं झालं, चर्चा झाल्या आणि परिवार एकत्र आला. राज्यातील पवार आणि अजितदादा पवारांवर चाहणारी सर्व मंडळी ही सुद्धा तिथे आली आणि त्यामुळे आता राष्ट्रवादीचं विलिनीकरण हा मुद्दा सुद्धा खूप चर्चेला आलेला आहे. अशा परिस्थितीत मध्यंतरी पवारांची तब्येत बरी नसल्यामुळे ते पुण्यात दवाखान्यामध्ये किंवा रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत आणि उपचार घेत असतानाच अशा परिस्थितीमध्ये राज्यामध्ये ह्या जेव्हा चर्चा अशा होतात तेव्हा राज्यातील जनतेला नेमकं कुणावर विश्वास ठेवायचा अशी परिस्थिती झालेली आहे. मंडळी, या परिस्थितीमध्ये एकंदरीत सर्व काही समोर येत असलं तरीही खरा दुजोरा ज्याच्याकडून पाहिजे आहे अजूनही तो दुजोरा मिळालेला नाही. फक्त रोहित पवारांनी शंका व्यक्त केलेल्या आहेत, त्यासाठी म्हणून प्रभावी असं मत किंवा प्रभावी एखादी एखादा दाखला हा त्यांनी त्यावेळेस दिला नाही. अनेक शंका कुशंका केल्या, त्यामुळे ऐकणाऱ्यांना निश्चित असं वाटते खरंच असं काही झालं तर नसेल. पण शरद पवारांसारखी जी व्यक्ती आहे की ज्यांनी देशाचं राज्याचं राजकारण गेल्या कित्येक वर्षापासून ते करतायत आणि आता त्यांना संपूर्णतः उतरती कळा लागलेली असताना आजोबांनी जो शब्द दिला किंवा आजोबांनी जे मत मांडलं त्या मताला सुद्धा एक प्रकारे प्रतारणा होत आहे. त्यामुळे या सर्व बाबीतून अजितदादा पवारांचा मृत्यू हा घातपात की अपघात हे नेमकं आपल्याला समजायला काहीच मार्ग नाही. त्यामुळे अशा परिस्थितीत झालेला हा घातपात आणि अपघात यामध्ये खुद्द पवार परिवारामध्ये सुरू असलेल्या ह्या घटना, त्यामुळे संभ्रमी अवस्था राज्यामध्ये झालेली आहे. या बाबतीत सुनेत्राताई असतील किंवा अजित पवारांचे चिरंजीव असतील यांच्याकडून कुठलीही प्रतिक्रिया अजूनपर्यंत दिल्या गेली नाही. मुख्यमंत्री राज्याचे देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची सखोल आणि विस्तृत चौकशी करणार असल्याची ग्वाही जरी या मंडळींना दिली असली तरी यामध्ये अनेक शंका कुशंका आता निर्माण झालेल्या आहेत. पण या शंका कुशंकाचं निरसन आज पंधरा दिवस होत असले तरीही झालेलं नाही. चौकशी सुरू राहील आणि या चौकशीतून काय निष्पन्न निघते आगामी काळात हे आपल्याला तुम्हाला पाहायचं आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटते? आपली प्रतिक्रिया स्पष्ट द्या. तुम्हाला जर यामध्ये घातपात वाटत असेल तर ती सुद्धा आपण प्रतिक्रिया देऊ शकता. आवडलं लाईक करा, शेअर करा. आज आणि आता इथं थांबू, पुन्हा उद्या भेटतो या अनुषंगानं. तोपर्यंत नमस्कार.